नमस्कार मित्रांनो, अथर्व कोचिंग क्लासमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरतीला लवकरच सुरुवात होणार आहे. कारण आता बघा, एक चांगली आणि महत्त्वाची बातमी या ठिकाणी आलेली आहे की पोलीस शिपाई संवर्गातील जी काही रिक्त पदं आहेत, त्यामध्ये पोलीस शिपाई, त्याच्यानंतर पोलीस शिपाई चालक आणि पोलीस शिपाई बँड्समन यांची जी काही रिक्त पदं या ठिकाणी आहेत, सशस्त्र पोलीस शिपाई, त्याच्यानंतर बघा सशस्त्र पोलीस शिपाई बँड्समन, ही जी काही पदं आहेत मित्रांनो, या पदांची रिक्त माहिती या ठिकाणी मागवलेली आहे. आणि यामध्ये काय म्हणलेलं आहे बघा की खालील नमूद घटक प्रमुखांना विनंती करण्यात येते की उपरोक्त नमूद कालावधीत पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई व बँड्समन पदावर रिक्त होत असलेल्या पदांची माहिती बिंदू नामावली प्रमाणित करून वर नमूद लॉग इन I डीवरती, म्हणजे या ठिकाणी हा जो काही लॉग इन I D या दिलेला आहे, या लॉग इन I डीवरती मित्रांनो काय करायचं आहे, रिक्त होत असलेल्या पदांची माहिती बिंदू नामावली प्रमाणित करून नमूद लॉग इन I डीवर दिनांक बावीस बारा दोन हजार तेवीस, या ठिकाणी तारीख किती दिलेली आहे बघा, बावीस बारा दोन हजार तेवीस, तर बावीस बारा दोन हजार तेवीसपर्यंत न चुकता पाठवायची आहे. सदर पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त होणारी पदे भरती प्रक्रियेने भरण्याकरता शासनाची मान्यता घेतल्यानंतर त्यामध्ये कोणताही बदल करता येणार नाही, याची कृपया सर्व प्रमुख घटकांनी दक्षता घ्यायची आहे ही विनंती. तर अशा पद्धतीने मित्रांनो या ठिकाणी एक चांगली आणि महत्त्वाची बातमी आहे. जास्तीत जास्त मुलांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जी मुले पोलीस भरतीची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे की लवकरच या ठिकाणी पोलीस भरतीला सुरुवात होईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो नवनवीन माहितीसाठी आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते शेअर करा. धन्यवाद.